नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlus च्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण लोकसभा निवडणुकीने चांगला जोर धरला असून कल्याण लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीच्या सुरेखा ठाकूर यांनी भव्य असा महामेळावा आयोजित केला होता. सुरेखा ठाकूर यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघ असलेल्या आपल्या भगिनींना एकत्र करत डोंबिवली पश्चिम येथे महिला मेळावा आयोजित केला. महिलांना जागृत करत वैशाली दरेकर यांचा प्रचार केला. सुरेखा ठाकूर यांच्याकडे मोठ्या प्रमाणात महिला संघटित असून महिलांना विविध प्रकारची मदत त्या नेहमीच करीत असतात. त्यांच्या अडीअडचणीच्या वेळेस सुरेखा ठाकूर ह्या नेहमीच धावून जातात. त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी मदत करतात. त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल वैशाली दरेकर तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व महिलांनी सुरेखा ठाकूर यांचे आभार मानले. सदरील महिला मेळाव्याला मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. उपस्थित असलेल्या महिला देखील वैशाली दरेकर ह्यांच्या प्रचारासाठी तयार झाल्यात व त्या देखील वैशाली दरेकर ह्यांच्या प्रचारात सहभागी होत त्यांचा प्रचार करत सर्वांना वैशाली दरेकर ह्यांना मोठ्या प्रमाणात निवडून द्या असे सर्वांना सांगत वैशाली दरेकर ह्यांचा प्रचार करीत आहेत.
आयडिया असते की लोकांना महाग करायचं आणि थोडे परत 100-200 कमी केले की माणसं काढ कमी केले हा, कमी केले, ते विसरून जातो की त्याला 500 रुपयातच घेत होतो आपण. म्हणजे ही एक ट्रिक असते लोकांना मूर्ख बनवण्याची. आणि आपण म्हणतो ना, ही त्यांची ट्रिक आहे की वाढवले. आता बघा, जीएसटी जीएसटी आणता आणताना त्यावेळेला भांडत होते की जीएसटी नको. आता आपण चहा जरी प्यायलो ना हॉटेलला जाऊन तरी त्यात खाली जीएसटी लिहिलेला असतो, असतो की नाही? आपण वडा सांबार खाल्ला तरी खाली जीएसटी असतो. म्हणजे त्याची किंमत जर 60 रुपये असेल तर जीएसटी मुळे तो 80 रुपयापर्यंत गेलेला असतो, बरोबर की नाही? म्हणजे प्रत्येकाची किंमत अशी वाढली. साधी तूर डाळ किती महाग झाली आता, स्वस्त होती की नाही? 100 रुपयाला होती, 200 रुपयाला आली, आली की नाही? आपण गेलो मार्केटमध्ये, आपल्याला जाणवतो भाजी किती महाग झाली आहे. म्हणजे या सगळ्या भाजी वगैरे का महाग झाली तर डिझेल आणि पेट्रोलचे दर वाढले, डिझेलचे दर वाढले, म्हणजे त्याचा परिणाम त्या भाजीवर होतो. आता तुम्हाला मी त्या भाजी आणि महागाई याच्याविषयी तुम्हाला माहिती पडले, तुम्हाला आता दादांनी पण सांगितलं व्यवस्थित सगळं. मला त्याच्या पुढे होऊन सांगायचं तर आपण ट्रेननी प्रवास करतो सगळ्याजणी, बरोबर की नाही? ट्रेननी प्रवास करतो आणि काही वेळेला आपण आता मुंबईला गेलो की तिथून येईपर्यंत ज्याला डोंबिवली स्टेशनला उतरतो, हे आपल्या सगळ्यांना अनुभव असेल ना, उतरतो आणि काही वेळेला आपल्याला वॉशरूमला जायचं असतं, बाथरूमला जायचं असतं. काही जणांचा डायबिटीजचा प्रॉब्लेम असतो, एका ठराविक एज नंतर तेही होतं. काही वेळेला आपण खूप फिरलेलो असतो आणि मग नंतर येऊन आपल्याला स्टेशनला कुठे जाणार आहे जागा, डोंबिवली स्टेशनला आहे जे आहे वॉशरूम, तिथे तर जावंसच वाटत नाही. म्हणजे त्याच्या बाहेरून जाणं तरी असं वाटतं नको आपण घरी जाऊ, पण तिथे नको, बरोबर की नाही? काहीतरी रोग व्हायचा आपल्याला, वाटतं ना भीती. म्हणजे 10 वर्षामध्ये आपले खासदार आपल्याला एक चांगलं वॉशरूम देऊ शकले नाही महिलांसाठी. किती अडचणी असतात महिलांच्या. आता हे पुरुष आहेत म्हणून मी काही गोष्टी बोलत नाही, पण असतात की नाही अडचणी? हे नसते तर मी जास्त स्पष्टपणे बोलले असते, तुम्हाला लाज वाटेल म्हणाल, मी बोलू शकते स्पष्टपणे. परंतु आपल्या बायकांना प्रॉब्लेम, सॅनिटरी नॅपकिन मिळू शकतात का मला सांगा? एखादी समजा महिला येते ऑफिसमधून आणि तिला असं वाटलं की अरे काहीतरी आहे आपल्याला घ्यायला पाहिजे नॅपकिन, कुठून घेणार? तिला घरी जाईपर्यंत काहीच पर्याय नसेल, आहे की नाही? तरुणींचा प्रॉब्लेम होतो ना त्यावेळेला. तीच जर वेंडिंग मशीन तिथे बसू शकलो आपण त्या वॉशरूम मध्ये जाऊन, तिला जर मिळाली ते अवेलेबल झालं नॅपकिन तर किती फायदाच होईल. तिला काही टेन्शन फ्री ती घरी जाऊ शकते की चला बाबा त्याच्यासाठी काय 5 रुपये द्यायला ती देईल ना. आजकाल होतं ना, किंवा मोफतमध्ये पण मिळू शकतं एखाद्या संस्थेकडनं किंवा काही. परंतु ह्या गोष्टींकडे लक्षच नाही. डॉक्टर आहेत ते खरं ऍक्च्युली, त्यांनी खरं हे बघायला हवं होतं, त्यांना माहिती आहे, त्यांनी शिक्षण घेतलं ना त्याचं, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण एक वॉशरूम आपल्याला, एखादं चांगलं शौचालय आपल्याला ते उपलब्ध करून देऊ शकले नाही, जे स्वच्छ असेल, जिथे महिलेला सुरक्षितपणे जाता येईल किंवा मी जाईन मला भीती नाही वाटणार, असं नाहीच आहे. आहे तर एका कोपऱ्यामध्ये कुठेतरी, तिथे पुरुष पण जात नाही, पुरुष मंडळी पण जात नाही.
सर्व मतदार बंधू भगिनींसाठी मी एक महत्त्वाची माहिती सांगतेय, लक्ष देऊन ऐका, कारण मतदार म्हणून आपला हक्क बजावत असताना आपली जबाबदारी लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत विक्रमी मतदान होणार यात शंका नाहीये, मात्र मतदान करताना आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. आपण ज्या पक्षाला मतदान केलं त्याच पक्षाची चिठ्ठी आपल्याला व्हीव्हीपॅटमध्ये दिसणार आहे आणि ती व्हीव्हीपॅट चिठ्ठी खाली पडेपर्यंत तिथून हटायचं नाहीये. जर समजा तुम्ही इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान केलं आहे तर त्या त्या पक्षाचं चिन्ह तुम्हाला व्हीव्हीपॅटवर दिसलं पाहिजे. जर चिठ्ठी खाली पडताना आपल्याला दिसलीच नाही तर तिथे आपण तातडीनं तक्रार करायची आहे की माझी चिठ्ठी खाली पडली नाही. आपण ज्याला मतदान केलंय त्याच पक्षाचं चिन्ह त्या व्हीव्हीपॅटवर दिसतंय का आणि ती व्हीव्हीपॅटची टीप तुटून खाली कापून पडलीय की नाही हे सगळं व्यवस्थित कळेपर्यंत तिथून हटायचं नाही. आणि आपण जर इथे टाळाटाळ केली, चिठ्ठी नीट वाचली नाही तर निवडणुकीच्या निकालात मोठा गोंधळ होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद मतदार बंधू भगिनींनो. यंदाची वाटचाल देशाच्या परिवर्तनाच्या दिशेनं करूयात.
ताज्या घडामोडी, अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.